सो तर आज मी ओवणार आहे मंगळसूत्र, जे की मला दोन तीन वर्ष झाले होता येतं. तर नमस्कार, मी आहे वैष्णवी. तर कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी पण. तर आता सध्याच्याला आमचे प्रॅक्टिकल एक्झाम्स वगैरे सुरू आहेत, त्यामुळे आमचं कॉलेज लवकरच सुटतं. सो तर कॉलेजवरून आल्यानंतर स्टडी वगैरे केला उद्याच्या प्रॅक्टिकल एक्झामचा, आणि आत्ता मी मंगळसूत्र होणार आहे जे मम्मीचं आहे. तर चला. सो तर इथं ना एक बाजू अशी ओवून झालेली आहे आणि त्याच पद्धतीने इकडं पण ओवून घ्यायचंय. अशी डिझाईन आहे, काळ्या मणी घातलेत, बॅक साईडला येणार ही बाजू आणि ही पुढे अशी डिझाईन येणार. दोन सोन्याचं मणी, त्याच्यामध्ये ब्लॅक आणि दोन सोन्याचं मणी झाल्यानंतर ब्लॅकच्या मध्ये हा येल्लो कलरचा मणी. कोणी कोणी याच्यामध्ये डिस्को मणी पण घालतात, ते पण छान वाटतात. तर चला आता आपण ओवायला सुरुवात करूया. इथे घालायचा आहे आपल्याला मोठा ब्लॅक कलरचा मणी, जो की इथे नाहीये. मम्मी काळा मणी कुठे आहे मोठा? हे कसलाय?
हं.
डिस्को आहेत
त्यातलंच काढल्या ते.
होय का? अगं पण इथं काळा प्लेन आहे आणि हा डिस्को आहे.
ते कुठे गेला का नव्हतंच?
ठीक आहे, पहिल्या दोऱ्यातनं काढलाच नव्हतं आमच्या मम्मीनं. तर आमच्या घराचं पण काम बऱ्यापैकी म्हणजे प्लॅस्टर वगैरे झाले, नंतर फरशी आणि कलरच होणार आहे, तर त्याचाही ब्लॉग मी लवकरच घेऊन येणार आहे.
अजून.
मंगळसूत्र होणं हे देखील खूप डिफिकल्ट असतं, कारण याच्यामध्ये दोऱ्याचा खूप गुंता होतो. तर आता इथं आपण घालणार आहे येल्लो कलरची मणी, एक येल्लो कलरचा मणी आणि त्यानंतर एक काळ्या कलरचा डिस्को मणी ॲड करायचे. त्याच्यानंतर सोन्याचे दोन मणी आणि दोन सोन्याच्या मणीमध्ये एक ब्लॅक कलरचा ॲड करायचा आहे. आता सोन्यावरून लक्षात आलं, सोनं खूप महाग झालेलं आहे, त्यामुळे बरेच जण म्हणतात की सोन्यापेक्षा नकली घातलेलं बरं. खूपच दर वाढत चाललेत, भविष्यात तर किती होतील काय माहिती. तर फायनली इथे दुसरी बाजू पण ओवून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता हा आहे स्क्रू, जो की आपण यात ॲड करणार आहे. दोन पार्ट असतात स्क्रूचे, एक पार्ट इकडच्या बाजूला आणि दुसरा पार्ट आपण ह्या बाजूला जोडणार. आता आमच्या गायींच्या धाराचा टाइम होत आलाय, त्यामुळे थोडंसं फास्टमध्ये उरकून घ्यायचं. आमच्या गायींच्या धाराचा टाइम होत आलाय, त्यामुळे लवकरात लवकर हे उरकून अजून याचे गाठण मारायचं ते करून गायींच्या धाराला जायचे. तर फायनली मंगळसूत्र होऊन कंप्लीट झालेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता गाठणी वगैरे मारून घेतलेला आहे दोऱ्याच्या.
अलीकडं.
आणि आता हे स्क्रू असा जॉईन करून घ्यायचा. हम्म. माहिती असेल सर्वांना हा स्क्रू कसा जोडायचा, बट सांगितलं आपलं जस्ट असंच. Finally it's done.
ठीक आहे.
फायनली चहा उकळलेला आहे आणि आता छान असा चहा प्यायचा आणि धारा काढायला जायचं. सूर्याबाई ढगांच्या आड लपलेले आहेत कारण शिरवाळ पडले. हे आहे आमच्या इथलं बागातलं छोटंसं छान असं सीताफळाचं झाड. हे आमची हिरो आणि आमच्या घरापुढचं अंगण. तिकडे आमचा लाल पराई गाजरी केन पण ऑलरेडी त्याच्या जागेवरती पोहोचलेला आहे. फक्त आम्हाला आता चहा पिऊन धारा काढायला जायचे. चला सो तर मी आता माझा चहा घेणार आहे आणि धारेला जाणार आहे. तर चहा पिऊन कंप्लीट झाला आणि आता मी धारा काढण्यासाठी आले. तर हे पाठीमागे हे आमचं घर आहे, जे म्हणजे ज्याचा ब्लॉग मी खूप वेळा म्हटले की घेऊन येते घेऊन येते, सो लवकरच घेऊन येणार आहे. कोणीच उठलं नाही, रोज किती घाई असते यांची. परिणीती चोप्रा, परी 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 ही ना सरळ तिकडे दंडातच जाते. आई बाकीच्या येतील काय? अरे रे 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 ए शो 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 जानू तिथूनच पोच दे. स्माइल स्माइल तू देतेस? इकडे बघ, थांब. ही अशी बघ. ए हो हो हा बघ ना. पाच वाजले सध्या, सो धारा काढायला सुरुवात आहे. चला मग आता गाई काढून आम्ही धाराला सुरुवात करतो. तर ही आहे आमची संगीता आणि जी की फायनली बाहेर येते, पण तिथंच थांबले. चल ना ये ग बाहेर ये.
ये ये बाळा, काय अगं किती हुशार आहे लेकरू आमचं संगोबाळ. <laughs> संगोबाळ तुझी जागा हा इकडं असते नाही का. चपलू पाय दिला माझ्या हिनं. सो तर आमच्या गायींमधली ही सर्वात उंच गाय आहे, जिची हाईट माझ्या एवढी आहे. पाहू शकता तुम्ही, ही माझ्या डोक्या इतकी उंच आहे. काय करावं, मी बुटकी, गाई सुद्धा माझ्यापेक्षा उंच आहेत. ताई ताई हॅलो. सो तर फायनली आमच्या गाईंच्या धारा काढायला स्टार्टिंग झालेली आहे, सुरुवात झाली. आणि हो हो काय झालं आता तिकडे ना एक बगुला बगळा बगळा मी त्याला बगुला म्हणते, तर तो गाईच्या पाठीमागून असं चालला होता आणि गाईने लाद घातली, त्याला लागली असती पण तो उडाला, त्याने उडी मारली अशा पळता. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. हां, खूप खूप धन्यवाद.